शेतकरी मित्रांनो रामराम, मी दीपक आसाराम बुनगे, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनलमध्ये. आपण सध्या म्हैसूरच्या ट्रेनिंग इन्स्टिट्यूटमध्ये आहे कर्नाटकमध्ये. तर इथं भरपूर प्रकारच्या जाती इथं बघायला मिळाल्या आणि त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारच्या जाती या भागामध्ये ट्री प्लांटेशनसाठी वापरलेल्या आहे. पण इथं पा पाठीमागचं माझं जे झाड दिसतंय तुम्हाला, हे व्ही वनचं झाड आहे. पाच बाय पाच हे अंतर इथं वापरलेलं आहे. हा एक ट्रे म्हणजे प्रायोगिक तत्वावरचा असलेला प्लॉट आहे. तर याच्यामध्ये हे पाच बाय पाच असलेलं झाड आहे व्ही वन या जातीचं आणि पाणी ठिबकनं पाणी चालू आहे त्याला. आणि ह्या सगळ्या झाडामधून जर आपल्याला जर कुठलं झाड चांगलं दिसतंय तर मला तरी वाटतं या व्ही वन जातीचं एकदम चांगला पाला आपल्याला लक्षात येतो. फार काही मशागत खूप आहे किंवा खत खूप आहे अशातला प्रकार नाही आहे, पण क्वालिटी एकदम चांगली आहे. खोड या प्रकारे मजबूत बनवलेलं आहे. जवळजवळ तीन फुटापर्यंत खोड आणलं आणि तीन फुटावर खोड आणल्यानंतर त्याला पूर्ण कट केलेलं आहे आणि कट केल्यानंतर त्याला परत हे साईड हे ब्रँचेस आलेले आहे. हे ज्यावेळेस आपण कापू त्यावेळेस प्रत्येकाला दोन दोन चार चार पाच पाच ज्यावेळेस येतील त्यावेळेस त्याचं पूर्ण असं तयार होईल आणि ह्या प्लॉटमध्ये चालता सुद्धा येणार नाही, एवढा हा प्लॉट तयार होईल. म्हणजे जर व्ही वनचा असता पूर्ण तर तर या पद्धतीमध्ये ट्री प्लांटेशन आपण अगोदरही फार मोठा एक व्हिडिओ टाकलेला आहे त्याच्याबद्दल बाबतीमध्ये जवळजवळ नाही म्हटलं तरी एकोणावीस मिनिटाचा व्हिडिओ आहे आणि सगळ्या शेतकऱ्यांनी तो पूर्ण बघितला आणि चांगला आवडला आहे. तर या पद्धतीमध्ये फायदा त्या त्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे तर आहेच, पण या पद्धतीमध्ये पाणी कमी लागतं, खाली काहीच नसल्यामुळं इथं मशागत तंत्र व्यवस्थित वापरता येतं, म मजूर मशागत लागणार नाही. त्याच्यानंतर ट्रॅक्टरने मशागत केल्या जाईल. आता हे अंतर ट्रॅक्टरने मशागत करायला अवघड आहे, पण अंतर नक्कीच वाढवले गेलं पाहिजे. हा ट्रे हा एक प्रायोगिक तत्वावरचा प्लॉट आहे. प्लॉट मोठा झाल्यानंतर हे अंतर जुळणार आहे, त्याच्यामुळे हा प्लॉट ट्रॅक्टरच्या मशागतीसाठी योग्य नाही आहे. पण आपल्याला जर प्लॉट करायचा असेल तर आठ फुटाचा की सात सात फुटाच्या आतमध्ये तर विचार करूच नाही, पण ट्री प्लांटेशनचा विचार नक्कीच करावा. पाणी कमी, त्याच्यानंतर तण उगणार नाही, मजूर लागणार नाही, म मशागत पूर्ण ट्रॅक्टरनं होईल आणि विशेष म्हणजे कापायला आपल्याला त्रासही होणार नाही, कारण की इथं पाला असल्यामुळे आपल्याला तो ज म्हणजे जास्त वाकून असा पूर्ण कापून कमरेचा त्रास होणार नाही आणि आपली कार्यक्षमता वाढेल मजुराची ना आपली. आणि सगळ्यात विशेष म्हणजे महाराष्ट्रामध्ये पाणी कमी, हा ह्या बाबतीमध्ये आपल्याला चांगला उपाय मिळू शकतो. तर ट्री प्लांटेशनच्या बाबतीमध्ये सगळे व्हिडिओ पहा, जवळजवळ आता तीन व्हिडिओ टाकलेले, पूर्ण कर्नाटकचेच व्हिडिओ आहे, तर नक्कीच या बाबतीमध्ये विचार करायला हरकत नाही. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की नक्कीच लिहा. काही प्रश्न उत्तर प्रश्न जर यातून तुम्हाला उत्तर मिळाले नसतील तर तेही कमेंटमध्ये लिहा, त्यानंतर आपण त्याच्याबद्दल दुसरा व्हिडिओ तयार करू. त्याच्यानंतर लाईक करायला विसरू नका, शेअर असतं बटन खाली, शेअर केल्यानंतर तुम्हाला व्हॉट्सअप फेसबुकला हा व्हिडिओ टाकता येईल, शेअर करता येईल आणि जो ज्या शेतकऱ्याला कमी पाणी त्यापर्यंत हा विचार हे ट्री प्लांटेशनच्या बाबतीमध्ये जो एक प्रयोग आहे हा तुम्हाला नेता येईल. तर महाराष्ट्रामध्ये याची फार गरज आहे आणि शेतकऱ्यासाठी काही जे आपण म्हणतो करायला पाहिजे, तर कमीत कमी आपण ज्या शेतकऱ्याला पाणी कमी त्या त्या बाबतीमध्ये आपण त्यांना ही एक कल्पना सुचवू शकतो की तुम्ही हे करता येईल तुम्हाला. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की लिहा. खालीच नवीन शेतकरी जर असाल बघणारे तर खाली सबस्क्राईब नावाचं बटन असतं. या यूट्यूब चॅनलमध्ये आपण शेतकऱ्यांना लागणारं जे कमी खर्चाचं तंत्र आहे ते द्यायचा प्रयत्न करतो. शक्यतो जे प्रॅक्टिकली आहे आणि जे पू जे आपल्या महाराष्ट्रामध्ये होण्यासारखं आहे. तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. खाली एक त्यानंतर बेल येते, ते बेलचं बटन जर दाबलं तर व्हॉट्सअपचं नोटि नोटिफिकेशन जसं आपल्याला येतं, व्हिडिओ टाकल्या टाकल्या तुम्हाला तो व्हिडिओ पाहायला मिळेल, तर ते करायला विसरू नका. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. राम राम.